Concrete A N M G N N यांना शासनाच्या सेवेत कायमस्वरूपी सामावून घ्यावे म्हणून दिनांक सतरा पाच तेवीस रोजी सनदशीर मार्गाने राज्यव्यापी धरणे आंदोलन व निदर्शने केले जातील म्हणून आज दिनांक आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन शाखा धुळे जिल्ह्याच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन व निदर्शने करण्यात येतील. आज दिनांक पंधरा पाच तेवीस रोजी जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिनांक तेवीस तीन तेवीस ते सतरा तीन तेवीस रोजी मुंबई येथे धरणे आंदोलन केले. आरोग्यमंत्री यांनी सामावून घेण्याचे आश्वासनही दिले. निवेदन देताना अध्यक्ष गावित मॅडम, सचिव पगार वासंती, मंगला शेवाळे, रत्ना चौरे, संगीता पाटील, कुसुम काकवीपुरे आदी उपस्थित होते.
आयटक कामगार संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. कंत्राटी ए एन एम आणि जी एन एम यांना शासनाने कंत्राटी पद्धतमध्ये अठरा हजार मानधन दिलं आहे, परंतु शासनाने जे त्यांनी कबुली दिली होती त्याप्रमाणे त्यांना शासन सेवेत समाविष्ट करण्यात यावे यासाठी महाराष्ट्र राज्यभर राज्यव्यापी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम दिनांक सतरा पाच दोन हजार तेवीस रोजी करण्यात येत असून त्या अनुषंगाने आम्ही आज रोजी माननीय शिव मॅडम जिल्हा परिषद यांना धरणे आंदोलनाबाबत निवेदन सादर केलं आहे. तसेच रेश्मा कोकणी हे सविस्तर माहिती आपल्याला देतील.
काय सांग?
आरोग्य खाते कंत्राटी कंत्राटी नर्सेस युनियन संघटना शाखा धुळे अ, तर्फे बोलते. अ, कंत्राटी ए एन एम अध्यक्ष धुळे. आमच्या ए एन एम लोकांसाठी आम्ही असं अ, निवेदन देतोय की पंधरा वर्ष सर्व्हिस करून आम्ही कंत्राटीमध्ये सर्व्हिस करतोय, तरी आम्हाला शासन सामावून घेत नाही आहे. त्यासाठी आम्ही तेरा मार्च दोन हजार पण तेवीस ते सतरा मार्च दोन हजार तेवीसपर्यंत धरणे आंदोलन आम्ही आझाद मैदानावर केलेलं होतं. त्या त्या ठिकाणी सार्वजनिक मन मंत्री साहेब सावंत साहेबांनी आम्हाला आमच्या बाजूने माहिती दिलेली होती का आपण ह्या परीक्षेमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू, परंतु अद्यापही शासनाने आम्हाला सामावून घेण्याचं समा समायोजनसारखं असं आम्हाला हे दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही सतरा मे दोन हजार तेवीस रोजी ठामपणे एक दिवसीय धरणे आंदोलन आयटक संघटनेच्या वतीने करणार आहेत आणि त्यासाठी आम्हाला सगळ्या पूर्ण ए एन एम आमच्या पाठीशी उभ्या आहेत.
ते- सर्वांनी अ, आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि आमचं काम व्हायलाच पाहिजे.
सर्वांनी.
आताच्या परीक्षेमध्ये शासनाने आम्हाला समायोजन करायलाच पाहिजे, याच्यासाठी आम्ही धरणे आंदोलन करतोय. अ, त्याच्यामध्ये अ, धरणे आंदोलनाचा आम्हाला एकच अर्थ असा एका धरणे धरणे सामावून घेईपर्यंत, समायोजन करेपर्यंत शासनाने आम्हाला अ, समान काम समान वेतन दिलं पाहिजे. जोपर्यंत आम्हाला स- शासन समायोजन करत नाही तोपर्यंत समान काम समान वेतन दिलं गेलं पाहिजे. ह्याच आमच्या महत्त्वाच्या मुद्द्याच्या मागण्या आहेत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.